मध्ये आणि आज आपण आहे पुण्याच्या आसपास, पुण्यापासून जवळपास एक पन्नास किलोमीटर अंतरावरती पवना धरणाच्या आसपास एक वाघेश्वर मंदिर म्हणून आहे, जे पाण्यात असतं बऱ्याच दिवस. तर आम्ही आता या रोडनी ऑफ रोडिंग करत असं आतमध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी एक काकांनी रस्ता सांगितला की तुम्ही इकडून जा आणि तुम्ही मंदिरापर्यंत गाडी घाला जाईल म्हणून. तर आम्ही असं शोधत शोधत आलेलो आहे आणि इकडं तुमची एखादी एस ओ व्हीच फक्त येऊ शकेल, स्मॉल कार कुठलीही येणार नाही, कारण रोड सगळा असा आहे. दिसला दिसला मंदिर दिसलं. तर त्या ठिकाणी समोर मंदिर दिसतंय आपल्याला. इथंपर्यंत तुमची कार येऊ शकते. अरे वा, लोकांनी कार आणलेले आहेत, स्मॉल कार आणलेले आहेत लोकांनी. अतिशय सुंदर वातावरण आहे आणि या ठिकाणी आपण आता पोचलोय. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आहे पुण्याच्या आसपास, पुण्यापासून जवळपास एक पन्नास किलोमीटर अंतरावरती पवना धरणाच्या आसपास एक वाघेश्वर मंदिर म्हणून आहे, जे पाण्यात असतं बऱ्याच दिवस आणि उन्हाळ्यामध्ये ओपन होतं. तर ते मंदिर बघण्यासाठी आपण आज आलेलो आहे. तर या ठिकाणी दिसतंय ते मंदिर आहे पाठीमागं आणि आत्ता या ठिकाणी पाण्याच्या कडेला आम्ही आत्ता बसलो आहे, कारण आज आहे सोमवार आणि आज सोमवार असल्यामुळं बऱ्याच लोकांची थोडीफार गर्दी आहे तिकडं. तर आम्ही दोघं आलो आहे एक्सपल्सवरती आणि हे आमचे मित्र गणेश भाऊ. गणेश भाऊ एकदम रॉ लुकमध्ये आहेत आज. आणि काही लोक इकडं स्मॉल कार घेऊन आलेले आहेत. असं वाटलं होतं की स्मॉल कार येणार नाहीत, पण स्मॉल कारसुद्धा म्हणजे स्विफ्ट आणि सेलेरिओसुद्धा या ठिकाणी लोकांनी आणलेले आहेत. तर असं काही इथं एक छान आल्हाददायक वातावरण आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही संध्याकाळी नक्की येऊन या ठिकाणी महादेवाच्या दर्शनाचा आनंद घेऊ शकता. पुण्यापासून साधारण पन्नास ते पंचावन्न किलोमीटर अंतरावरती हे मंदिर तुम्हाला पाहायला मिळतं. मावळ तालुक्यामधील पवना हे जे धरण आहे ते पवना धरणाच्या परिसरामध्ये शिळीम गावाच्या जवळ तुम्हाला हे मंदिर आतमध्ये पाहायला मिळतं. तर मेन रोडवरून ज्यावेळेस तुम्ही याच मंदिराचे एक प्रतिमंदिर तिथं बनवलेलं आहे रोडला, तिथून तुम्ही आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक कच्चा रस्ता लागतो आणि त्या कच्च्या रस्त्याने आपण मंदिरापर्यंत पोहोचू शकतो. तर मंदिराजवळ आल्यानंतर तुम्ही हे मंदिर पाहू शकता की पाणी ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये कमी होतं पवना धरणाचं, त्यावेळेस हे मंदिर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला उघडकीस येतं. या मंदिराच्या वरती जवळपास आठ ते दहा फूट पाणी असतं असं तिथले एक काका आहे त्यांनी मला सांगितलं, ज्यावेळेस धरण भरलेलं असतं. तर आत्ता हे जे धरण आहे यातलं पाणी भरपूर कमी झालेलं आहे आणि हे मंदिर आपण आता पाहू शकतो. तर या ठिकाणी आल्यानंतर मंदिराची जी स्थिती आहे आजच्या आजची, तर मंदिर आजच्या स्थितीला बरंच भग्नावस्थेत आहे. तर मंदिराचे बरेच जे पार्ट्स आहेत ते मोडकळीस आलेले आहेत, काही पडलेले आहेत आणि जे मंदिराची आपण भव्यता दिव्यता पाहू शकतो ती बऱ्यापैकी आहे. त्याचे जे जुने कंपाऊंड आहेत ते तिथं दिसत आहेत आणि याच ठिकाणी आजूबाजूला तुम्हाला बरेच शिळा वगैरे तुम्हाला दिसतील किंवा काही विरगळ वगैरे आहेत ते पण तुम्हाला बघायला मिळतील. मंदिराचा परिसर जो आहे तो अतिशय निसर्गरम्य परिसर तुम्हाला इथं पाहायला मिळतो. पाणी कमी झाल्यामुळे तुम्हाला इथं बऱ्याच ठिकाणी हिरवळ दिसू शकते आणि पाणी पण तुम्हाला मंदिराच्या दोन्ही साईडला पाणी पाहायला मिळू शकतं आणि समोरच तुम्हाला तिकोना किल्लाही पाहायला मिळू शकतो. हे मंदिर पूर्वीच्या काळी खूप मोठं आणि भव्य असेल असं बाहेरून त्याच्या जे एक्सटेरियर आहे, जे भिंती आहे ते बघून असं वाटतं, कारण जे बाहेरचं जे बरंच कंपाऊंड आहे ते काही पडलेलं पण आहे. तर मंदिराची जी रचना आहे तर पहिले सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी मंदिराची रचना तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि मंदिराच्या ज्या समोर तुम्हाला इथे नंदी आणि एक स्तंभ पाहायला मिळेल आणि त्याच्यासमोरच तुम्हाला मंदिर पाहायला मिळेल. तर मंदिराच्या ज्यावेळी तुम्ही समोर येता त्यावेळेस तुम्हाला देवकोष्टक पाहायला मिळेल, तिथं कोरीवकाम वगैरे केलेलं आहे, एक बारीक नक्षी वगैरे काढलेली आहे ती तुम्हाला पाहायला मिळेल.
तिथून मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जे आतमधले जे खांब आहेत ते बघायला मिळतील. वरती दगडी छत तुम्हाला पाहायला मिळेल, त्याचं डिझाईन तुम्हाला पाहायला मिळेल. पण दुर्दैवाने त्याची आता पडझड झाली असल्यामुळे तुम्हाला जास्त काही पाहता येत नाही. आणि मंदिराचे जे आतले खांब आहेत त्याच्यावरती पण जास्ती काही कोरीवकाम वगैरे तुम्हाला पाहायला मिळत नाही. जे शेवाळ आहे ते शेवाळ साचून त्याच्यावरती एक वेगळ्याच प्रकारचं एक डिझाईन तयार झालेली आहे. आत्ता आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला महादेवाचे जी पिंड आहे ती आतमध्ये पाहायला मिळते. पण त्याच्या आहेत आधी तुम्हाला पाठी बाहेर दोन जे गणपती आहेत, गणपती उजव्या आणि डाव्या बाजूला गणपती ठेवलेले तुम्हाला पाहायला मिळतील. आतमध्ये खूप जास्ती अंधार आहे, त्याच्यामुळं आम्ही जो आतमधले तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे त्याच्यामध्ये आपण मोबाईलचा टॉर्च लावून बऱ्याच गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आतमध्ये जे शिवलिंग आहे ते पण खूप वेगळं शिवलिंग आहे आणि आतमध्ये एक छोटीशी मूर्ती पण आहे, ती बरीच दुर्मिळ झाली, म्हणजे ती झीज झालेली आहे तिची, त्यामुळे ती कशाची आहे ते एवढं समजून येत नाही. तर असं हे शिवशंभो महादेवांचं हे जे वाघेश्वर मंदिर आहे तर हे याचा व्हिडिओ होता. आणि याच्याबद्दल जास्ती माहिती, याचा इतिहास वगैरे जास्ती कोणाला माहिती नाही आहे. मंदिर कधी बांधलं, काय मंदिराची स्थापना कोणी केली याच्याबद्दल जास्त माहिती कुठं उपलब्ध नाही आहे. आणि जी माहिती आहे आणि जे मंदिर आजच्या घडीला जसं आहे ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. आणि हे मंदिर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही फक्त उन्हाळ्यामध्ये फक्त हे मंदिर पाहू शकता. जवळपास दोन तीन महिने हे मंदिर तुम्हाला उघडं पाहायला मिळेल, त्यानंतर हे मंदिर पाण्याखाली जातं. असंच पळसदेवाचं पण मंदिर आहे, पळसदेवचं पण मंदिराचा आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. आणि अशी कुठं अजून मंदिर असतील तर आपल्याला कमेंट करून नक्की सांगा, आपण ते बघण्याचा आणि व्हिडिओमध्ये दाखवण्याचा नक्की प्रयत्न करू. चॅनल आपल्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.